मागील आर्थिक वर्षात पपईला समाधानकारक भाव न मिळाल्याने यावर्षी पपई उत्पादक शेतकरी हे मिरची व कापसाच्या लागवडीकडे वळले आहेत. यावर्षी NANDURBAR जिल्ह्यात शेतकऱ्यांनी पपई लागवड फार कमी प्रमाणात केली आहे. मागील वर्षी पपईला अत्यल्प असा भाव मिळाला होता. तीन ते चार रुपये प्रति किलो भाव मिळाल्याने शेतकऱ्यांचा लागवडीचा खर्च देखील निघाला नव्हता. यामुळे यंदा पपईचे क्षेत्र घटण्याची शक्यता आहे. NANDURBAR तालुक्यातील कोरीट गावातील शेतकरी भगवान पाटील यांनी आपल्या पाच एकर क्षेत्रात पपई लागवड केली आहे. मागील वर्षी पपईला योग्य भाव मिळाला नाही, त्यामुळे यावेळी शेतकऱ्यांनी पपई लागवडीकडे दुर्लक्ष केले असल्याचे त्यांनी सांगितले. पपई लागवडीला कमीत कमी एक ते दीड लाखाचा खर्च मला आला असून मागील वर्षी हा खर्च देखील भरून निघाला नव्हता. सुरुवातीला व्यापाऱ्यांकडून चांगला भाव दिला गेला, परंतु नंतर व्यापाऱ्यांनी अत्यल्प भाव केला. समाधानकारक भाव मिळत नसल्याने शेतकरी हे मिरची लागवडीकडे वळत आहेत. यावर्षी तरी समाधानकारक असा बारा ते चौदा कि प्रति किलो भाव पपईला मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
माझे नाव भगवान पुनाजी पाटील, राहणार कोरीट, तालुका जिल्हा NANDURBAR. मी यावर्षी पाच एकर क्षेत्रात पपई लावलेली आहे. मागच्या वर्षी पपईला समाधानकारक भाव न मिळाल्यामुळे यावर्षी पपईचे क्षेत्र कमी लावलेले, शेतकऱ्यांनी कमी लावलेलं आहे. क्षेत्रामध्ये घट आहे.
किती
दहा रुपये तर आठ रुपयापर्यंत होता. सुरुवातीला दिला त्यांनी वीस रुपयेपर्यंत दाखवलं एक दोन टनापर्यंत. नंतर तर मग सहा, सात, पाच, चार, चारपर्यंत.
आपली किती अपेक्षा?
खर्च जवळजवळ एक लाखाच्या वर होऊन जातो आहे. तर कमीत कमी दहा रुपयाच्या वर बारा चौदा रुपये तरी कमी किमान भाव पाहिजे. हो, बरोबर आहे. पपईचे क्षेत्र कमी झालेलं आहे, कारण समाधानकारक भाव न मिळाल्यामुळे आणि व्यापाऱ्यांची मजुरी जास्त प्रमाणात वाढली आहे. वेळेवर कटिंग करत नाही, भाव देत नाही. कटिंग करून घेतले तरी पैसा वेळेवर देत नाही. त्यामुळे मिरचीकडे कल शेतकऱ्यांचा जास्त आहे. कसं का वेळेवर लेबर उपलब्ध होऊन ते लगेच पैसा हातात मिळतो शेतकऱ्यांना, त्यामुळे खेळतं भांडवल होतं. त्यामुळे पपईचं क्षेत्र कमी होऊन मिरचीकडे जास्त कल शेतकऱ्यांचा आहे. भाव कमीत कमी बारा रुपयाच्या वर तरी भेटायला पाहिजे, तर शेतकऱ्यांना ती पपई लागवड परवडते. कसं का उत्पन्न पण फार कमी होऊन गेलेलं आहे वातावरणाच्या हिशोबाने.
Loknayak news.